मार्केटमध्ये भरपूर सारी वांगी दिसत आहे. वांग्यांचा सीझन चालू आहे. अगदी मस्त ताजी ताजी वांगी मिळतात. अशातच आपण जर मस्त चमचमीत भरीत बनवलं आणि तेही वांगी न भाजता तरी देखील स्मोकी फ्लेवरचं, म्हणजे गॅसवर डायरेक्ट वांगी भाजायलाही नको आणि हात काळे करायलाही नको, आणि हे भरीत जास्त क्वांटिटीत बनवायचं असेल तर ही पद्धत एकदम बेस्ट आहे.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
वांगी न भाजता अगदी चमचमीत स्मोकी फ्लेवरचं अगदी सोप्या पद्धतीने हे भरीत बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 400 ग्रॅम इतकी वांगी घेतलेली आहे, कोवळी आहे आणि वांगी निवडताना या पद्धतीने अंगठ्याने दाबून बघायची, प्रेस केलं की पुन्हा ती वर येतात आणि या पद्धतीने चकाकणारी वांगी घ्यायची, म्हणजे ताजी असतात आणि यामध्ये बी कमी असतं, दाबल्यानंतर समजतं आणि वजनाला देखील हलकी असतात आणि होल नसावं वांग्याला, म्हणजे कीडही निघत नाही. आता ही वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे 2 टमाटे देखील घेतलेले आहे, मध्यम आकाराचे आहे. आता वांग्याचे देठ काढून घेऊ. या पद्धतीने देठ काढून घ्यायचा सुरीने आणि आपण याला सालं काढताना हात काळेही व्हायला नको त्यासाठी इथे सोलून घेणार आहोत. पोटॅटो पिलर असतं त्याने आपण ह्याची सर्व साल काढून घ्यायची आहे. ही साल काढली नाही तरी देखील हात काळे होणार नाही. या पद्धतीने आज आपण वांगी बनवणार आहोत. तर ही नंतर काढली तरी चालेल, पण या पद्धतीने काढली की मग नंतर झंझट राहत नाही, त्यासाठी अगोदर काढून घ्यायची आणि याचे असे फोडी करून घ्यायच्या लांबट आकाराच्या. कुकर छोटा असेल तर छोट्या फोडी करून घ्या, वांगं मोठं असेल छोट्या फोडी करून घ्यायच्या आणि जर कुकर मोठा असेल, मोठ्या फोडी बसत असतील तर मोठ्या करून घ्यायच्या. तर इथे मी जे छोटं वांगं होतं त्याचे 4 भाग केले आहे आणि मोठ्या वांग्याचे 8 पीसेस केले आहे आणि टोमॅटोचा देखील देठाचा भाग काढून 1/2 मध्ये कट करून घेतला आहे. आता गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आहे, जास्त तेलाची आवश्यकता नाही. आणि यामध्ये तेल गरम झालं की अर्धा चमचा इतकं जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची. हळद, जिरं आणि मीठ यामध्ये वांगी जी आपण आहे ती परतणार आहोत. खूप छान टेस्ट येते. तुम्ही म्हणाल कुकरमध्ये शिजवल्यावर खूप शिजल्यासारखी चव लागणार, तर बिलकुलसुद्धा असं होणार नाही आहे. ही जी पद्धत आपण वापरणार आहोत याने इतकं भन्नाट भरीत बनणार आहे आणि अगदी झटपट सोपी पद्धत आहे. छान हे यामध्ये मिक्स करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी सगळीकडे कोट झाले आहे, हळद आणि मीठही टाकून घेतलं आहे वांग्याच्या प्रमाणे. आणि आता यामध्ये छान परतल्या गेल्यानंतर अगदी मिनिटभर असं परतवून घ्यायचं, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो याला.
आणि यामध्ये अगदी चमचाभर इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे, ज्याने वांगी आणि टोमॅटो खाली लागणार नाही आणि त्यांना स्वतःचं देखील पाणी सुटणार आहे. त्यासाठी फक्त 1 ते 2 चमचे इतकंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता हे बिलकुल देखील चिटकणार नाही. कुकरचं झाकण बंद करायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. अगदी झटपट शिजतात तरी देखील 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इकडे शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी बाकीचं साहित्य काढून घेतलं आहे. 2 कांदे घेतले आहे मध्यम आकाराचे, 1 टोमॅटो घेतला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं घेतलं आहे. आल्याचीही टेस्ट खूप छान लागते. आणि इथे मी लसणाची पात घेतली आहे, याने खूप छान फ्लेवर लागतो. हा पातीचा लसूण हिवाळ्यामध्ये नक्की मिळतो, नसेल मिळाला आपला लसूण वापरला तरी चालेल. आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये टाकून आपण कुटून घ्यायचं आहे. ही जी पात आहे ही पातीसहित हा लसूण वापरायचा आहे. खूप भन्नाट चव लागते या पातीच्या लसणाने, खूप छान फ्लेवर येतो. एक वेळ नक्की बनवून बघा. या पद्धतीने कट करून टाकायचा. कोथिंबीर देखील थोडीशी कट करून टाकली आहे आणि हे आबडधोबड असं आपण कुटून घेणार आहोत. आणि कांदे आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी शिट्ट्या होईपर्यंत कांदे बारीक केले आहे. हा मसाला देखील वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं असं जाडसर वाटण करून घेतलं आहे. अगदी मस्त फ्लेवर येत आहे, सुगंध इतका छान येतो लसणाच्या पातीचा. आणि इथे आता आपण भरीत बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की मोहरी, हिंग आणि थोडेसे जिरे टाकून अगदी खमंग अशी फोडणी करून घ्यायची. फोडणी छान बसली की मग यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. दोन्हीही एकत्र टाकले आहे कारण आपल्याला कांदा ब्राऊन न करता छान सॉफ्ट असा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी तर इथे परतवून घ्यायचा आहे. आणि आपण अगोदर मीठ टाकलेलं होतं वांगी शिजण्यासाठी, तर इथे कांदा आणि टोमॅटोच्या अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा आपला लवकर सॉफ्ट होईल. आता मध्यम आचेवरती हे छान परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होत आहे तोपर्यंत इकडे आपण कुकरचं प्रेशरही रिलीज झालं आहे ते देखील चेक करू. मस्त शिजली आहे आपली वांगी, तुम्हाला मी दाखवते. अगदी छान मस्त टोमॅटो देखील सॉफ्ट झाले आहे आणि वांगी देखील चमच्याने मॅश केले तरी मॅश होत आहे. आणि तुम्ही बघू शकता टोमॅटोची साल अशी लगेच निघून येत आहे. याच पद्धतीने वांग्याची जर साल काढलेली नसेल ती देखील अगदी सहज रिलीज होते, सहज काढता येते. पण गरम असल्याकारणाने आपल्याला असं काढायला जमत नसेल तर पिलरच्या साहाय्याने अगोदरच काढून घ्यायचं. या पद्धतीने छान मॅश करून घ्यायचं चमच्याने. आणि जर तुम्हाला चमच्याने मॅश करायला जमत नसेल तर तुम्ही पावभाजी मॅशरचा देखील वापर करून हे अगदी मस्त मॅश करू शकता. पण यामध्ये थोडे चंक्स राहिले, असं अबडधोबड राहिलं की भरताला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे आपण हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे आपला कांदा टोमॅटो देखील छान परतवून झाला आहे, ब्राऊन करायचा नाही. यामध्ये आपण हे वाटण टाकून घेणार आहोत. वाटण टाकताना देखील इतका छान सुगंध येत आहे लसणाच्या पातीमुळे, त्यामुळे तुम्ही जर पातीचा लसूण मिळाला तर नक्की वापरून बघा, खूप छान फ्लेवर येतो आणि सुगंध येतो. तर हे वाटण देखील छान कांदा टोमॅटो बरोबर परतवून घ्यायचं आहे. याचा देखील कच्चेपणा आलं लसूणचा जाईपर्यंत परतवून घ्यायचं. यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊ. आता इथे 1 चमचा इतकी धने जिरे पावडर टाकून घेतली आहे आणि हळद आपण ऑलरेडी टाकली होती त्यामुळे हळद टाकायची नाही. इथे लाल तिखट टाकून घेतलं आहे, 1 मोठा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलं आहे रंगासाठी, नाही टाकलं तरी देखील चालेल. आणि पाव चमचा, अगदी छोटा पाव चमचा इतका गरम मसाला टाकला आहे. खूप छान टेस्ट येते आणि खूप छान फ्लेवरफुल आपलं भरीत बनतं यामुळे. आता ह्या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत हे देखील छान परतवून घ्यायचे आणि यामध्ये जे आपण शिजवून ठेवलेलं भरीत होतं ते ॲड करून घ्यायचं. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे, अगदी झटपट होतं. न भाजायचं, उलटपलट करायचं टेन्शन, न वांगी सोलायचं, हात काळे करायचं टेन्शन, सगळं अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आला आहे आणि किती चमचमीत दिसत आहे आपलं भरीत आताच. तर आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये राहिलेलं मिश्रण असेल थोडंसं पाणी ॲड करून ते देखील टाकून घ्यायचं आणि छान परतवून घ्यायचं आहे. अगदी छान सरसरीत असं आपलं हे भरीत तयार होतं, अगदी ड्राय होत नाही. आणि यावरती आता झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट दणकावून वाफ काढायची. तोपर्यंत इथे मी माझ्याकडे 2 कोळसे होते ते इथे गरम करून घेत आहे फ्लेमवरती, म्हणजे याने आपल्या भरिताला एकदम मस्त छान स्मोकी फ्लेवर येणार आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, इतकं भन्नाट भरीत होतं काय सांगू. आणि जर तुमच्याकडे कोळसे नसेल तर एखादी जास्त जाड अशी काडी घ्यायची, ती जाळावर अर्धवट गरम करून विझून टाकायची आणि तिचा कोळसा वापरला तरी देखील चालेल. आता इथे या भरितामध्ये मी एक वाटी ठेवून घेतली आहे, त्यामध्ये हा कोळसा टाकून घ्यायचा आणि यावरती अगदी पाव चमचा इतकं साजूक तूप टाकायचं. साजूक तुपाचा आणि या कोळशाचा जो फ्लेवर यामध्ये येतो, जो धुराचा स्मोकी फ्लेवर याला बसतो, इतकी छान चव लागते आणि घरभर इतका छान सुगंध दरवळत आहे. आता याचा पूर्ण स्मोक संपेपर्यंत ही वाटी अशीच याच्यामध्ये राहू द्यायची, नंतर काढून घ्यायची. इतका सुगंध दरवळत आहे घरामध्ये. आता यावरती फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बिलकुलही वाट बघायची नाही, छान मिक्स करून घ्यायचं. अगदी मस्त चमचमीत स्मोकी फ्लेवरचं, मी तर म्हणेल त्यापेक्षाही खूपच सुरेख लागतं हे भरीत. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आणि भरताच्या अगोदरही मी 2 प्रकार शेअर केले आहे, ते देखील खूप भन्नाट आहे, ते देखील नक्की ट्राय करून बघा. जास्त क्वांटिटीत बनवायचं असेल तर खूप सोपी पद्धत आहे. तर आता हे मस्त मी ताटामध्ये वाढून घेतलं आहे, सोबत कांदा लिंबू घेतला आहे आणि इथे स्मोक तर अजून येत आहे, खूप छान सुगंध बसत आहे. आता इथे लसणाची मस्त लाल चटक अशी चटणी घेतली, वरून त्याच्यावरती कच्चं तेल टाकून घेतलं आहे. मस्त फक्कड बेत होतो. गरमागरम असे बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरी टाकून घ्यायच्या, अगदी कडक आहे, मस्त चमचमीत बेत होतो. हे भरीत खायला इतकं सुरेख लागतं, जर एकदा तुम्ही बनवलं तर नेहमी बनवून खाणार असं हे भरीत होतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही अगदी सोपी पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच युनिक रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.